छी गंदी. कर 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 बेटू कर. छी गंदी. आ छी गंदी. आची फेक फेक फेक. छी गंदी. फेक मग आपण धुणं धुयाचं आहे तिला धुई. हां, कपडे धुयाचे आहे ना मग तुला. धुई कपडे, धुई कपडे धुई. हां, असे आपटता कपडे आपट असे धुता मा. धुई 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 धुई. कपडे धुयाचे मा बाबूले. हा बघा गाईस, दीदी कशी कपडे धुते माझी. कपडे धुयाचे. हाय बोल, हाय बोल, हाय बोल. हाय फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स बोल. हाय फ्रेंड्स, मी कपडे धुते. हाय. खाऊ नाही, खाऊ नाही. कपडे धुयाचे आहे ना ते. खाऊ खात नसता. धुई कपडे धुई. हाय फ्रेंड्स, हाय बोल. हाय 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 बोल बच्चा, हाय बोल. हाय फ्रेंड्स, मी माऊ. कसे आहे तुम्ही? विचार त्यांना, विचार कसे आहे तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. बोल बेटा, असं बोल. हा कशी खेळते फ्रेंड ते पा. धुते ते कपडे धुयाचे म्हणते, मी कपडे धुते. हे बघा, हे बघा कपडे धु <laughs> इकडे फेकली. कपडे धुयाचे मा तुला. थांब मी देते. घे धुई धुई. हां, असे धुता मा कपडे. धुई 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 धुई. अजून आणून देऊ तुला? आणून देऊ अजून? लय सारे कपडे आणून देऊ? हां, आणायचे, आणू अजून. बघा कशी बोलते, बोलायचा प्रयत्न करते ती आता. हे बघा, बोलायचा प्रयत्न करते. मामा म्हणते, मम्मी म्हणते, पा म्हणते, पा. हे धुयाचं आहे ना ते. खात असता का कपडे? धुता पण खाता पण का? ते फ्रेंडमध्ये बघ, हे पोरगी तर पागलच आहे बाप्पा. जे कपडे धुते तीच खाते, असे कमेंट करतील आपल्याला मग. चल धुई कपडे धुई चल. हां माऊ, डीजे लागला, डीजे. डान्स कर डान्स.
Bye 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 हो माऊ, बाय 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 कर बेटा. ए माऊ, माऊ इकडे बघ, बाय कर फ्रेंडला. Bye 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 friends, bye bye friends बोल बेटा, बाय बोल फ्रेंड्सले. सर बाय बोल. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय बाय बोल अशी. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय बाय बोल तू, बाय बाय बोल, बाय. बोल, बोलती मा तू, बोल बोल. बाय बाय फ्रेंड्स बोल ना. बाय बाय फ्रेंड्स, लाईक करा, पूर्ण व्हिडिओ बघत जा आमचा. बोल असं बोल. ती खेळत होती तर मी काढला तिचा व्हिडिओ. छान खेळत होती. तिची पॅन कपडे धुत होती ती आज. कपडे पण धुयाला शिकली ते. बघते तर बरोबर अशी करते, बोलायचा प्रयत्न करते आता धीरे धीरे. बघा खेळते खेळते आता, खेळणे काढते. चला तर मग ते खेळत होते तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ काढते मी, दाखवते तुम्हाला दीदी कशी खेळते. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय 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 बोल माऊ, बाय बाय. हां बघा कशी बाय बाय करते. बाय बाय. ए माऊ इकडे इकडे बोल. ए बच्चा माऊ, बाय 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 bye bye. चला तर ते खेळायला लागले आता. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.